हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण एक आणखीन सुंदर डिझाईन हाराचा बघणार आहे. खास Ganeshotsav आसाठी दोन हार यावर्षी आपण केले आहेत. हा तिसरा हार आहे आपला आणि हा खूप सुंदर हार घसघशीत मोठा आहे. तुम्ही नुसत्या मूर्तीसाठी नाही गणपतीच्या, तर एखाद्या मोठ्या घरातल्या फ्रेमसाठी सुद्धा करू शकता. करायला अतिशय सोपं आहे आणि या हाराची पर्टिक्युलरली उंची 10 इंच आहे आणि वजन फक्त 40 ग्रॅम लोकर लागली आहे आणि 15 ते 16 मोती लागलेले आहेत. नमुना म्हणून मी तुम्हाला हा छोटा दाखवला आहे, 5-5 फुलं दोन्हीकडे असलेला, आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याहून मोठाही करू शकता. अतिशय सोपं डिझाईन आहे आणि खूप पाठीमागची लोकरही आपण मानेवर गणपतीच्या जी येईल ती कॉर्डसुद्धा आपण हातोहात केलेली आहे. मोत्याच्या ऐवजी तुम्ही इथे पफ स्टिचही करू शकता, पण ती थोडी कठीण वाटते. आणि हे मोती वगैरे सगळं मी क्रोशाने केलं आहे, पण तुम्हाला जर हे कठीण वाटत असेल तर तुम्ही अगदी साधं टॅपॅसी निडलनी फुलं आधी करून घ्यायची 12, आणि मग जसं साधं टॅपॅसी निडलनी किंवा साध्या सुईनी आपण हार करतो फुलवून तसा 4 म्हणजे थोडी गॅप सोडून लोकरीची, मग एक मोती घट्ट होऊन परत त्यात पुढचं फूल असं करून खूप सुंदर असा हार साधा ओवूनसुद्धा करू शकता. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हा करायला. आवडला असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला पटकन आपण पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करूया. या हारासाठी आपण हे दोन रंग घेतोय, वर्धमानच्याच आहेत. ही मिलेनियम आहे, ही दुसरी आहे, पण तशीच आहे साधारण, पातळ आहे पण ही. आणि सुई घेतली आहे 3.5. शिवाय आपल्याला हे मोठे मोती लागणार आहेत. साईज जवळपास 10-12 नंबरचा घ्या तुम्ही. आणि आपण सुरुवात करणार आहे या हिरव्या रंगाने. मॅजिक लूपमध्ये 4 चेन करा. तर असा हातावर मॅजिक लूप बनवलं, टाका काढला एक, 4 चेन करायच्या, 1 2 3 4. 4 चेनवरून तुमच्या लक्षात आलं आहे की आपण ट्रिबल करणार आहे. तर 2 वेढे घेतले, मॅजिक लूपमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 4 टाके आहेत सुईवर, 4चे 3, दोऱ्याचा वेढा घेऊन 2 टाक्यातून काढा, परत तसंच 3दा करावं लागतं. पुन्हा 2 वेढे घेतले, आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 4 टाके आहेत, 4चे 3, 3चे 2, 2चा 1, असे 12 ट्रिबल करायचे. पहिला 4 चेनचा केला आहे म्हणजे 11 ट्रिबल करायचे आहेत तुम्हाला. Treble 11 in magic loop, 4 chain and then treble 11, total treble 12. 12 treble झाले आहे आपला. पहिला 4 चेनचा आणि 11 ट्रिबल. मॅजिक लूप बंद करू आपण आणि पहिल्या ट्रिबलशी म्हणजे चौथ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडून घेऊ. चौथ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडा, दोरा कापून हा हाईडसुद्धा करून घ्या.
आणि हा दोरा घट्ट ओढून घ्या, म्हणजे हे छिद्र लहान झालं पाहिजे, मोठं नको व्हायला. आणि हा दोरा आता टॅपेस्ट्री इथपर्यंत आणून हाईड करा. या गाठी मारताना सुद्धा पहिल्या 2 घट्ट नाही करायच्या आणि तिसरी चौथी घट्ट करायची, म्हणजे मग ते आकार बदलत नाही पफचा म्हणा किंवा या गोलाचा. तर असा आपला एक टोपीसारखा आकार तयार झाला छोटासा. आता यात आपल्याला लाल दोरा जोडायचा आहे. 2 ट्रिबलच्या मध्ये आपण लाल दोरा जोडून घेऊ. तर स्लिप not केली मी आणि 2 ट्रिबलच्या मध्ये लाल दोरा जोडून घेऊ. आता आपल्याला इथे एक चेन करून लांब टाका करायचा आहे. Chain 1, long stitch elongated and 5 DC puff. तर दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढून लांब टाका केला. असं 5 वेळा करा. 1 2 3 4 आणि 5. तर हे 2 2 टाके म्हणजे 10 टाके हे झाले आणि एक आधीचा, असे 11 टाके होते. दोऱ्याचा वेढा घेऊन 11ही टाक्यातून काढलं, एक चेन केली. असंच आता 2 ट्रिबल सोडून द्या आणि पुढच्या गॅपमध्ये असंच पफ करा. 5 DC puff. So long stitches like double crochet 5 times, 3 4 5. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढा, एक चेन करून पक्क करा. परत 2 टाके सोडा, 2 ट्रिबल आणि पुढच्या गॅपमध्ये, टाक्यात नाही करत आहे बरं आपण, पफ गॅपमध्ये करत आहे. 2 2 ट्रिबल सोडून गॅपमध्ये 5 पदरी पफ करायचा आहे. 4 आणि 5, 3 केले, असे आणखीन 3 होतील कारण एकूण 12 केले होते ना आपण. बघा असे 6 वेळा पफ आले आहेत आपले 2 2 ट्रिबल नंतर केल्यामुळे. आता पहिल्या पफचं जे टोक आहे वरचं त्याच्याशी आपण स्लीप स्टिचनी जोडून देऊ. आता इथेच परत 3 चेन करा, chain 3. Then in the next gap between 2 puffs make 1 double crochet, chain 2 and single crochet in between these 2. म्हणजे आपण काय केलं, एक डबल क्रोशे केला, 2 चेन केल्या आणि त्याचा पिको कसा करायचा आहे तर या दोघांच्या मध्ये सुई घालून, टाक्यात नाही, सिंगल क्रोशे करायचा, असा 2 चेनचा पिको. परत तसंच याच गॅपमध्ये एक डबल क्रोशे, 2 चेन आणि या 2 डबल क्रोशेंच्या मध्ये सुई घालून सिंगल क्रोशे. असं प्रत्येक गॅपमध्ये 2 दोनदा करायचं आहे. हे ज्या पहिल्या 3 चेन आहे या पफच्या वर या एक्स्ट्रा येतील आणि प्रत्येक गॅपमध्ये 2 2 वेळा असं करू. मग परत आता पुढच्या गॅपमध्ये डबल क्रोशे करा, एक डबल क्रोशे केला, 2 चेन आणि या 2 डबल क्रोशेच्या मध्ये सिंगल क्रोशे करून पिको करायचं, म्हणजे असे छान टोक येतात पत्याला पिकोचे. परत त्याच गॅपमध्ये आणखीन एकदा प्रत्येक गॅपमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं दोन दोनदा double crochet 1 chain 2 single crochet in between 2 double crochet असं दिसतंय. आता असं प्रत्येक 6 याच्यात करा, म्हणजे 12 वेळा येईल आपलं हे 2 2 2 2. डबल क्रोशे 1, एक डबल क्रोशे, 2 चेन, 2 डबल क्रोशेच्या मध्ये सुई घालून सिंगल क्रोशे. परत एकदा त्याच गॅपमध्ये, एका गॅपमध्ये दोन दोन वेळा एक डबल क्रोशे, 2 चेन आणि त्यांच्यामध्ये सुई घालून सिंगल क्रोशे. तर असं पूर्ण करा. सहा गॅप आहेत त्यामुळे 12 वेळा येईल हे. प्रत्येक गॅपमध्ये दोन दोनदा, प्रत्येक गॅपमध्ये दोन दोनदा करून झाले आपले. पहा असे पफ नाही पिको दोन दोन चेनचे. आता शेवटचा 2 चेनचा पिको करायचा आहे आपल्याला. परत डबल क्रोशे केला आहे मी, 2 चेन, या 2 डबल क्रोशेच्या मध्ये पिको. आता हे पहिले जे 3 चेन केल्या होत्या त्यातल्या टोकावर तिसऱ्या चेनच्या आपण जोडून देऊ. या 3 चेन एक्स्ट्रा येतात, या व्यतिरिक्त प्रत्येक गॅपमध्ये दोन दोन डबल क्रोशे येतात. आता हा दोरा कापून हाईड करून घ्या परत. असं आपलं एक फूल तयार झालं पहा. तर असे आपल्याला हाराच्या लांबीप्रमाणे जितके हवे असतील तेवढे फुलं तयार करा. आता मी गणपतीसाठी करत असल्यामुळे लहानच करणार आहे, तर मी असे 12 फुलं करून घेते. अशा पद्धतीने आपण जोडणार आहे याला 5-5 फुलं असे दोन्ही बाजूला आणि खाली अशी 2 फुलं. तर आपण काय करू आता, टॅपॅसी निडलमध्ये हिरवा दोरा ओवून घ्या आणि एका बाजूची 5 फुलं फक्त आपण ओवून घेऊ. आणि ओवणार कशी आहे तर हे बाहेरून आत घालायची सुई, बाहेरचं जे सेंटर आहे त्याचा तिथून आत घालून टोक आत आणायचा. अशी 5 फुलं ओवून घेऊ आपण. 2 3 4, एका बाजूची आपण फुलं त्यात ओवून घेतली आणि हे 5. आता हा जो टोक आहे तर इथे आपण विणणार आहे मग वरचा भाग. म्हणजे जर तुम्ही फ्रेमसाठी करत असाल तर फ्रेमच्या रुंदीत इतकं तुम्हाला ही चेन करावी लागेल. तर आता आपण तर गणपतीच्या मूर्तीसाठी करत आहे त्यामुळे आपल्याला जास्त नको आहे, तरी आपण दुहेरी करायचं म्हणून असा दुहेरी दोरा घेऊडा की आपल्याला याच्यात 35 एक किंवा 50 एक चेन झाल्या पाहिजे. तर असा दुहेरी दोरा घेतला मी डबल करून. पहा ओलं कसं आपण की हे टोक जे आहे लोकरीचं, तर हे टोक आपलं आतमध्ये आलं, फुलाच्या आतून निघालं हे टोक आणि बॉल जो आहे तो खाली आहे इकडच्या भागाला. आणि आता आपल्याला हे चेन करायचे आहे मानेवरच्या ज्या असतात त्या, आणि मोठा दोरा काढू आपण.
जवळपास 2 फूट काढला मी दोरा आणि आता इथे आपण दुहेरी दोऱ्यांनी चेन करणार आहे. 1 दुहेरी ठेवला आहे दोरा पूर्ण, 2 3 4 5 6 7 8 9 10, साधारण 6 इंच होईल एवढं करा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी 6 इंच करून घेतला आहे. पहा, हे चेन्स 30 कराव्या लागल्या मला. आता 30 चेन झाल्यावर 7 चेन आणखीन करा. 1 2 3, एकेरी दोऱ्यांनीच करतोय आपण या. 4 5 6 7. या कशासाठी केल्या, कारण की हे फुलाच्या आतमध्ये जाणार आहे. आता हा टाका मोठा करा आणि हा टाका आपल्याला इकडनं काढून घ्यायचा आहे. तर ती 3.5ची सुई मोठी जर होत असेल तर या 1.1 mmची जी सुई आहे त्यात हा टाका अडकवू आपण आणि बाहेरच्या बाजूला काढून घेऊ. हे फूल थोडं उलटं केलं तरी चालतंय. अडकलाय दोरा कुठतरी. आत घालून बघा, हा जो टाका आहे आपला <clears throat> working loop, तो वर्किंग लूप आपल्याला बाहेर आणायचा आहे. अशा पद्धतीने वर्किंग लूपही बाहेर आहे आणि हा दोरासुद्धा बाहेर आहे आपला. पहा वर्किंग यान. आता यात आपल्याला मोती घालायचा आहे. 7 चेन कशासाठी केले आपण एकेरी यांनी लक्षात आलं असेल तुमच्या, कारण त्या या फुलाच्या आतमध्ये जाणार आहे. दोरा ओढून टाका लहान करून घ्या. आता इथे आपल्याला मोती घालायचा आहे. हां, या चेन्स वर नाही आल्या पाहिजे, चेन खालीच राहू द्या, फक्त टाका वर आला पाहिजे. आता मोती घालण्यासाठी आपण परत 1 mmची सुई घेतली, त्यात मोती घालून घेतला आणि दोऱ्याचे वेढे घेऊन वर्किंग लूप त्यातून पास केला. हा बरोबर मोती असा त्या फुलाच्या टोकावर बसला पाहिजे. सुई आपली नेहमीची घ्या आणि घट्ट करा दोरा, एक चेन करा, म्हणजे हे मोती यात ओल्या गेला असा. आता आपल्याला दुसरं फूल घालायचं आहे, पण त्याच्या आधी पुन्हा 7 चेन करायचे आहे. 1 2 3 4 5 6 7.
हा मोती एकदम फुलाच्या टोकाला आला पाहिजे. 7 चेन झाल्यावर टाका मोठा करायचा आणि हा टाका दुसरं फूल सरकवायचा त्यातून. ओलेले जे फुल आहे त्यापैकी हे थोडे मी बाजूलाच ठेवते, नाही तर तेच फूल टाकलं जायचं. आता हा वर्किंग लूप आपल्याला या फुलाच्या मागून काढायचा आहे. पहा, बाहेरून मी सुई घालत आहे यात 1 mmची, आणि हे वर्किंग लूप त्यात अडकवून, हे पहा, हे वर्किंग लूप आहे, त्यात अडकवून आपण बाहेर काढलं फुलाच्या. आणि यान बाहेर आहेच वर्किंग यान, म्हणूनच आपण तो आधी ओवून घेतलेला आहे. आता यात परत आपल्याला मोती घालायचा आहे, जसा इथे घातला तसा. म्हणून पुन्हा दोरा मोठा केला, मोती ओला 1 mmच्या सुईमध्ये आणि वर्किंग लूपमध्ये त्यातून पास केला. नेहमीची सुई घेतली परत आणि पुन्हा 7 चेन करायच्या. हा मोती असा वर येतो, पण आपण हे फूल सरकवून मोतीबरोबर त्याच्या टोकाला आणायचं, अशा पद्धतीने दिसेल. आता पुन्हा 7 चेन करा, 1 2 3 4 5 6 7. हे 7 कुठून आणले मी, म्हणजे फूल साधारण त्याच्या उंचीचं, या फुलाची उंची जेवढी आहे त्यात 7 चेन बरोबर बसतात, किंवा 5 हवे असते, 5मध्ये फूल जमत असेल तर 5ही केल्या तर चालतील. आता पुन्हा फूल सरकवायचं, म्हणजे हा टाका मोठा करायचा, हे फूल जवळ आणायचं इथलं, आणि हा टाका यामध्ये घालून या फुलाच्या बाहेर आणायचा आहे. त्यासाठी आपण पुन्हा 1 mmची सुई घेतो. हा इथे टाका आहे आपला, टाका त्यात अडकवला आणि इकडनं बाहेर काढायचा. हे बघा, असा टाका अडकवायचा त्यात आणि यातून बाहेर काढायचा. वर्किंग लूप बाहेरच असतं. हे 3 फुलं ओल्या गेले. आता असंच परत मोती ओवायचा आहे. लूप इकडे काढलं की लगेच मोती ओवायचा, आणि मोती ओल्यावर नेहमीची सुई घेऊन 7 चेन करायच्या परत. 1 2 3 4 5 6 7, चेन 7. म्हणजे असं सुंदर दिसेल तुमचा हार, दिसतोय ना खूप सुंदर. आता परत पुढचं फूल, टाका मोठा करून ठेवला मी, हे फूल सरकवायचं आहे ओलेलं जे आहे ऑलरेडी दोऱ्यात ते, आणि हा टाका आता फुलाच्या आतून इकडे बाहेर काढायचा आहे. त्यासाठी 1 mmची सुई घेतली आणि हा टाका त्यात अडकवायचा आणि इकडनं बाहेर काढायचा. वर्किंग लूप बाहेरच असतं. चेन पण बाहेर येतात आपल्या ओढण्यामुळे, पण त्या चेन आपण परत आत सरकवणार आहे, कारण इथे आपल्याला आता मोती घालायचा आहे.
7 चेन झाले की मोती. आणि मग हे सरकवा परत फूल असं की चेन नाही दिसली पाहिजे, फुलाच्या वर डायरेक्ट मोतीच दिसला पाहिजे. टाका लहान करा आणि पुन्हा 7 चेन करा. एक फूल राहिला कारण अजून आपलं 2 3 4 5 6 7. पुन्हा टाका मोठा केला आणि हे शेवटचं फूल सरकवलं इकडे आणि हा टाका यामधून खालून आतून फुलाच्या बाहेर काढायचा आहे. तर त्यासाठी ही 1 mmची सुई घेतली, मध्यभागी घातली आणि हे वर्किंग लूप जे आहे ते त्यात अडकवून बाहेर काढलं. ही एक बाजू आपली झाली. हे पहा, हे असं फूल सरकलं तर तुम्ही सरकवून द्यायचं, बरोबर फुलाच्या टोकाला मोती आला पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. हे परत सरकलं आहे थोडं, फुल वर करून द्यायचं. तर अशी मस्त एक बाजू आपली झाली. आता आपल्याला पुढे याच्यात 7 चेन करून गाठ मारून घ्या. 5 फुलं ओवून झाले की आपण हा मोती घालून घेऊ इथला शेवटचा आणि मग 5च चेन करा. मोती घातला इथे शेवटचा. नेहमीची सुई घ्या पुन्हा आणि हा मोती पक्का करायच्या दृष्टीने एक चेन करून घट्ट केला मोती. 2 3 4 किंवा 3च केले तरी चालेल. 3 चेन केल्या आणि इथे गाठ मारून अशीच दुसरी बाजू करून घ्या. शेवटचा मोती ओवल्यावर 3च चेन केल्या आपण आणि गाठ मारून घ्या या दोऱ्याला. आता आपण असं सेम दुसरं करून घेऊ. तर ते करायचं कसं थोडं वेगळं आहे, कारण की इथून सुरुवात करायची आपल्याला, या वरचा भाग झालेला आहे आपला. तर आधी या 5 फुलं जे आहेत ते आपण यात ओवून घेऊ, जसे मगाशी ओवले होते टॅपॅसी निडलनी. मगासारखेच 5 फुलं मी पुन्हा ओवून घेतले आहेत टॅपॅसी निडलमध्ये. पहा, फुलाच्या खाली हिरव्या बाजूला हा वर्किंग यार्न आहे आणि वर्किंग लूप जे आहे म्हणजे टोक जे आहे फुलाचं ते आतमधल्या भागात आहे, म्हणजे या फुलाच्या आतून जो दोरा आला आहे तिकडे टोक आहे. आता हे टोक आपल्याला हे ज्या मगाशी 30 चेन केल्या होत्या ना डबल यानी ज्या मानेवरच्या आहेत मूर्तीच्या, तर त्याच्या टोकाला जोडायचं आहे. तर इथलं जे पहिली चेन आहे ही या पहिल्या चेनला आपण इथे नवीन दोरा जोडून घेऊ आणि तोही आपल्याला दुहेरी जोडायचा आहे, त्यामुळे मगाशी जसे सॉरी दुहेरीने, आता आपल्याला एकेरीचंच काम आहे. दुहेरीचा भाग मानेवरचा केलेला आहे आपण ऑलरेडी. तर इथे एक चेन करा, घट्ट करून घ्या, हा गाठही मारू आपण त्याला नंतर. आता फुलं ओवण्यापासूनच सुरुवात करायची आहे, तर 7 चेन बारीक एकेरी यांनी करायचे आहेत. 2 3 4 5 6 7. हे दोरे आपण नंतर हाईड करू. एक फुल सरकवा परत ओलेलं. आता हा जो लूप आहे वर्किंग लूप, तो आपल्याला फुलाच्या आतून बाहेर काढायचा आहे, जसं मगाशी काढतो. इकडचे 5 फुलं केले त्याच पद्धतीने हे 5 करायचे. तर मध्यभागी सुई घातली मी आणि हे वर्किंग लूप जे आहे हे आपल्याला आतमध्ये काढायचं आहे. बघा अडकवलं सुईमध्ये, इकडनं बाहेर काढायचं अशा पद्धतीने. आणि हे वर्किंग वायर यान जे आहे ते असतंच बाहेर, तर हा दोरा नंतर मी हाईड करते. आता यात आपल्याला मोती घालायचा आहे, जसं मगाशी केलं सगळं तसंच, ते 5 फुलं ओले तसंच हे 5 फुलं ओले. इथे आपण खाली मोती घातला आहे त्यामुळे यातही मोती घालू आपण शेवटी, आणि मग 3 चेन करून बंद करू. इथे आठवतं ना, शेवटचा मोती घालून 3 चेन केल्या होत्या आणि दोरा कापून घेतला होता, तसंच इथेही करायचं. Chain 3 1 2 3, cut the yarn. आता आपला हार इकडचा वरचा भाग झाला आहे, फक्त मधला भाग लावायचा आहे त्याला. हाराचे 2 भाग झाल्यावर आपण काय करू आता, मधल्या भागासाठी म्हणजे मधलं जे लावायचं आहे त्यासाठी हिरवा दोरा आपण असा साधाच करून घेऊ मधला भाग, की टॅपॅसी निडलमध्ये ओवू आणि याच्यात पक्का करून घेऊ तो आतमधल्या भागात. दाखवते मी कसा ते. टॅपॅसी निडलमध्ये ओवून असा आतमध्ये काढला मी दोरा आणि आता हे आतमध्ये आपण पक्कं करून घेऊ याला, म्हणजे गाठ मारून घेऊ थोडक्यात. म्हणजे तर इकडनं इकडनं काढून जसं आपण साधी गाठ मारतो काम संपल्यावर तशी साधी गाठ मारायची याला आणि नंतर दोरा कापून घ्या. मधला भाग जरा आपण साधाच करू क्रोशाने करण्यापेक्षा, तो सोपा पडतो कारण.
दोरा कापल्यावर हे फूल सरळ करून घ्या परत. आता इथे थोडासा दोरा अधिक कापून घ्या, 6-1 इंच किंवा थोडा जास्त. आणि आता 3 मोती घालू आपण यात. तर टॅपॅसी निडलनी जात असतील तर तसे घाला, नाही तर आपण नेहमीसारखे आपले 1 mmच्या सुईनी ओवून घातलेत तरी चालेल, किंवा 2 घाला, एक आहे तिथे टोकाला, 2-2 मोती घालू. एक घातला मी आणि हा दुसरा. आणि हे 2 आपण एकमेकांना जोडून घेऊ भाग. आणि इथेच मध्यभागी आपल्याला हे असे 2 लोलक जोडायचे, एक हा आणि असाच दुसरा करते मी. सॉरी, दिसत नाही आहे. इथे मी गाठ मारून घेतली फक्त आपल्या 2 भागांना. हे दोरे हाईड करायचे याच्यात घालून परत सुईनीच घालावे लागतील ते आपल्याला. मोत्यातून काढला परत आणि इकडे हाईड करू आपण त्याला. आणि तसाच दुसराही दोरा मोत्यातून बाहेर काढल्यावर आपण याच्यात हाईड करू तो आतमध्ये, याचे टोक कापल्या गेला. तसाच दुसराही भाग त्याचा हाईड करून घ्या. हा सुद्धा आपण असा मोत्यातून काढू आधी. 1 mmची सुई कुठे गेली? हाईड करण्यासाठी आपण इकडनं काढत आहे मोत्यातून परत तो दोरा. हाही पुन्हा तसाच आला. आता हा टॅपॅसी निडलमध्ये ओवा आणि इकडे हाईड करून घ्या आतमध्ये फुलाच्या. तर हे आपण आत्ता जे एक केलेलं आहे लोलकसारखं ते आपण याच्यामध्ये असं बांधून घेणार आहे, किंवा असं दुसरंही करा मग दोन्ही एकदम बांधून घ्या त्याला. हे जे मधलं लोलक केलं आहे ते आपण यात बांधून घेऊ दोघांना. आणि परत जसे मगाशी दोरे हाईड केले तसेच याची दोरे हाईड करावं लागतील तुम्हाला. म्हणून मी मुद्दाम मोठेही ठेवले आहेत टोकं की हाईड करायला सोपं जावं म्हणून. बारीक सुई जर असेल तुमच्याजवळ टॅपॅसी निडल तर या मोत्यातून सुद्धा जाते, पण माझी जात नाही आहे टॅपॅसी निडल त्यातून, म्हणून आपल्याला मगाशी जसं हाईड केले तसे मी हाईड करून घेते या दोन फुलांमध्ये. मगासारखाच तो दोरा हाईड करण्यासाठी या मोत्यातून पास केला आणि या फुलात घालून इथे गाठ मारून कापून घेऊ आपण.
म्हणजे आपला हा हार पूर्ण झाला. अतिशय सुंदर दिसत आहे आणि मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हा करायला. ठसठशीत असा मोठा हार आहे छान, त्यामुळे तुम्ही फोटो फ्रेमला वगैरे सुद्धा अगदी आरामात करू शकता. एवढा सुंदर दिसतोय हा हार. तर मला वाटतं खूप आवडला असेल तुम्हाला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.